ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अखेर सुजय विखे पाटील यांचं ठरलं, माजी मंत्र्याविरोधात लढवणार विधानसभेची निवडणूक. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील राजकीय पक्षातील नेत्यांना आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. यामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी आता विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले असून काँग्रेसचे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. पहा नेमकं काय म्हणले सुजय विखे पाटील.
पिंपरण्याचे लोक इथं येतात, अजून कुठल्या गावाचे येतात? जाकुरीचे लोक इथं येतात. आता पुढं जेव्हा संगमनेर विधानसभाचे लोक इथं दहाव्याला आल्यानंतर तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा, आता तुम्ही इथं येऊ नका, मीच तिकडे जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे यायची गरज नाही. जर लोकांना विकास पाहिजे असेल, आपल्याला या संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये इथं दशक्रियाविधी येणाऱ्या माणसाला सांगावं लागेल की तुम्हाला आमच्यासारखा दशक्रियाविधी घाट पाहिजे असेल तर तुम्हाला विखे पाटीलच लागतील, त्याशिवाय ते होणार नाही. कारण की विकास कोण करू शकतं, विकासाची ताकद कोणामध्ये आहे? आपण राजकारण करू इच्छित नाही, पण विकासापासून जर आपण वंचित असाल, मला मगाशी दिलीपराव म्हटले आपल्याला ताकद लावावं लागेल, म्हणजे ताकद लावायची गरज नाही, ताकद लावायची गरज नाही. एखाद्या व्यक्तीला तुम्ही सात वेळेस संधी दिली, मला एकदाच देऊन पहा, तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा कायापालटणी करून दाखवतो, सुजय विखे नाव सांगणार नाही. आणि हे आपल्याला करायचं.
लोकसभा निवडणुकीत निलेश लंके यांच्याकडून पराभव झाल्यानंतर सुजय विखे पाटील यांनी आता थेट विधानसभा निवडणुकीकडे आपले लक्ष केंद्रित केले असून त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्याशी आता दोन हात करण्याची तयारी सुरू केली आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून संगमनेर विधानसभेचे नेतृत्व बाळासाहेब थोरात हे करीत असतानाच आता सुजय विखे पाटील यांना त्यांना आव्हान देणार आहेत. या निवडणुकीकडे आता महाराष्ट्राचे लक्ष लागले असून यात काय निकाल लागणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.